का इथं बघा आता इथं जीवाशी खेळतात हे सर्वजण सर्वच हे अधिकारी पण खेळतायत हे ठेकेदार खेळतायत आज इथल्या परशुरामकरांना जीव्यात झालेला आहे ज्या संरक्षण भिंत टाकायला पाहिजे त्या नाही हे हे जो फाउंडेशन घ्यायला पाहिजे होत या संरक्षण भिंतीचं या साईटून सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा नीट न केल्यामुळे हे दिवसेंदिवस रस्ते ते खसतायत हे ब्रिजची क्वालिटी सुद्धा आपण बघताय भंगार मध्ये आज भंगार मध्ये तो ब्रिज विकला काढला जातो सकाळी काय प्रकार काढला खसतात या ठिकाणी बघितल्यानंतर सर्व खचत चाललंय सर्व येणं जाणं आता मुश्किल होणार आहे त्या साईडला सुद्धा काय कंडिशन आहे ती बघा म्हणजे मुंबई गोवाला मार्गाला दुसरा मार्ग काढायची वेळ आली आहे अशी परिस्थिती झालेली आहे अजून पाऊस पूर्णपणे पाऊस पूर्ण व्हायचा आहे या परिस्थितीमध्ये आताच ही कंडिशन आहे म्हणजे शंभर वर्ष पूजा का घातलेली आहे पूजा घातली म्हणजे सद्बुद्धी येऊ दे इथं जर का कुठं तार त्रास असेल तो सुद्धा निघू दे आणि चांगलं काम होऊ दे आणि त्याच बरोबर हेनी जो काय चुक केले जेनी जेनी चुक केलाय जेनी ज्यांनी पैसा खाल्लाय ते मध्ये जाऊ दे हे देवाला आम्ही साकडं घातलेलं आहे मनापासून साखडं घातलेलं आहे कारण हे पापाचा पैसा ज्यांनी घेतला आहे हा गोरगरिबांना जो त्रास होतोय कित्येक जणांना आयुष्य आयुष्य बघायला लागतं आयुष्य बघायला लागतंय जायबंदी झाल्यानंतर पूर्ण कुटुंब आज बघायला इथं सांगितलं आमच्या दादानी सांगितलं खाली काय जीवाला फार धोका आहे अतिशय त्या आमच्या कुटुंबातली म्हणजे गेल्या टायमावर चार चार माणसं गेले आज त्यांना सुद्धा दिवस म्हणजे रात्र आणि दिवस भीती वाटते हा जो भाग आहे ना हा सगळा भागच्या विभागात येत नाही ह्याचा पेंडला ऑफिस आहे ऑफिस आहे नाही ना नहीं, नहीं, हो ना हे सगळेच अधिकारी इथलेच आहेत ना सगळे जे काय काम करतात इथलेच आहेत आम्ही त्या ठिकाणी वारंवार या सगळ्या ठिकाणी आम्ही एकाच देत एक नाही आमच्यावरती गुन्हे पण दाखल करतात गुन्हे झालेले आहेत गुन्हे नुसतं पेन नाही त्यामध्ये कर... जे काम बन काम केलं ते प्लॅनिंग व्यवस्थित केलं सगळ्यात व्यवस्थित जर का ग्रामस्थांना खाली गाव आहे हा गाव भले मोठं गाव आहे ना एक हजार मोठं गाव आहे चार मृत्यू झालेले आहेत इथे खाली वरची सुद्धा दरड कधी येईल आणि वरची दरड आली की डायरेक्ट खाली जाऊ शकते इतकी दयनीय अवस्था आणि हे कसं जात हे जायला खाली वर वेळ नाही लागणार आहे हे झाल्यानंतर अडक बसण्यापेक्षा आम्ही सत्यनारायण महाराजाला पण उभा केली की हे ना शासन आहे शासनाला जाग येऊ दे आणि लवकरात लवकर हे ले जे बोगच काम केलं हे एकाच ठिकाणी होत नाहीये त्याच्या अगोदर इथे झालंय त्याच्या खाली झालेला आहे सगळ्याच ठिकाणी हा ब्रिज सुद्धा एवढा मोठा ब्रिज खर्च करून सुद्धा हा गोरगरिबांच्या खिशातलाच पैसा आहे गोरगरिबांच्या खिशातला पैसा आहे जो आपल्याला आपण इन्कम टॅक्सच्या माध्यमातून घरपट्टीच्या माध्यमातून या सगळा जो टॅक्स भरतो तो टॅक्सचाच पैसा हा लुबाडला गेलाय आणि त्याच्यामुळे क्वालिटीचं काम झालं नाही आणि मोखांड मोखांड बिरताय ते लोक त्याला काही कोण करू शकत नाही आणि म्हणून जो धाक असतो कायदा काय असतो आणि म्हणून सांगितलंय ब्रिटिशांवरती विश्वास होता आज ह्यांच्यावरती कामावरती विश्वास कोणाचा राहिला नाही आणि ज्यांना ज्यांना पुनर्वसन कोणाला करायचं असेल तर शासनाने ज्या पद्धतीनं तर डबल द्यायला पाहिजे डबल आता दिलं नाही चौपट हे दिलं नाही त्याच्यापेक्षा कारण फार बेकार कंडिशन आहे रात्रंदिवस राहू शकत नाही त्याच्यामुळे जी एकवीस गुरु आहेत त्यांच्या कोणाची असतील कोणाची मागणी असेल कारण जीवाला झोप लागत नाही इतकी रात्रंदिवसा लोकांच्या सर्वसामान्यांच्या फार मोठ्या तक्रारी आहेत हे कधीही उठून खाली येईल हा परशुराम घाट म्हणजे जे पहिलं होतं ते बरं होतं त्याच्यापेक्षा फार मोठं दुग्न करून ठेवलेलं आहे आणि म्हणून मायबाप सरकारला सगळ्यांनाच म्हणजे कोणाला राग बीक काय येऊ दे नको ह्याच्यावर चांगला निर्णय व्यवस्थित निर्णय काढावा आणि हा कोकणचा जो आहे एवढ्या वर्षाचा एवढ्या वर्षाचा जो काय कोकणाला रस्ता पाहिजे बघा तिकडनं एक मात्र ठेवले काय अवस्था आहे राज रोज किंमले पडत आहेत काही चिंता नाही या ठिकाणी लवकरात लवकर यांच्यावरती हे जे काय जे तात्काळ तात तामोड नवीन काम झालं पाहिजे नवीन रस्ता झाला पाहिजे धातूर था। मातूर काय झालं नाही पाहिजे नवीन आला नवीन आला कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन यांना यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे यांना बक्षीस नव्हे त्यांनी तर काही करायचं आणि नवीन द्यायचं हे बक्षीस कामा कामाने यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि हे लोक जेलमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे बोला बोला काय समस्या समस्या म्हणजे आता मी पेड्याच काय नाव संतोष चोपडे आज अक्षरशः पेढे हा जीव नोटीस घेऊन जगतोय कारण गेली आता ही खाली डोंगर पायथ्याला आज जवळजवळ दोन हजाराची वस्ती आहे आज आपले प्राण सांगा किंवा ग्रामसेवक वगैरे आम्हाला इकडे नोटीसा देतात तुम्ही सांगा स्थलांतर करायला सांगता ही तिथली पूर्वज लोक आहेत स्थलांतर होण्यासाठी काय तरी तुम्ही त्याचे के नियोजन केलंय का आज रस्त्याची तर अशी अवस्था आहे सगळ्यांनी सांगत नाही की रस्त्याची अवस्था काय कारण आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नाही कारण हे कधीही डोंगर खाली येऊ शकतो आता तुम्ही हे टप्पे बघत इथे चार टप्पे तर खाली गेले मोरेवाडचे मागच्या वेळी कुंभराणी अक्षरशः ते आपण सांगत त्याप्रमाणे मनुष्य म्हणजे की शनीबाई नेमकं काय विषय अक्षरशाला काय निर्माण होतो काय नाही नाही एकदम बोगस हा सगळं काम बोगस आहे हे इथं सगळं टक्केवारी घेण्याचं काम सगळं चाललेलं आहे आणि आम्हाला सगळं दोन्ही गावाला भीतीच्या वातावरणात आम्हाला जा लागतं काय म्हणजे धोका काय निर्माण झाला धोका म्हणजे काय समस्या निर्माण झाली इथं ज्या वेळेला पंधरा दिवसापूर्वी हे अखंड डोंगर खाली खचला थातूर मातूर चार वर्षापूर्वी जेव्हा डोंगर खचला होता आणि चार माणसं मेली कुंभारवाडी अख्खी कुंभारवाडीतील चार घरं काढल्या गेली त्याच्यानंतर ते थातूरमातूर काम केलं ते सुद्धा पूर्णपणे वाहून गेलं आणि म्हणून आणि आत्ता आम्ही आज बघतो ते आज या ठिकाणी पूर्ण रस्ताच खाली खोचलेला आहे त्याची ठिकाणी नुसत्या रस्त्यावरती फक्त शिमेंट हाणकरण्याचं काम करतात बाकी खाली काय सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा केलेलं नाही नुसतं सिमेंट हाणकरून कुठला स्पॉट आहे तर काय ह्याच्या खाली काय आहे ह्याच्या खाली दुसरा ब्रिज आहे छोटा ब्रिज आहे खाली जायला शेतावर जाणाऱ्या लोकांसाठी अंडर अंडरपास आहे या ठिकाणी किती धोका वाटतोय तुम्हाला काय धोका गाव खाली येण्याच्या परिस्थितीमध्ये ही एकवीस घरं तर त्यांना आम्हाला त्यांची स्थलांतरित करायला सांगितलं ते पूर्णपणे धोकादायक आहे देवस्थान परशुरामांचं मंदिर धोकादायक आहे खालची वाडी जर हे डोंगर खचला तर आखी वाडीच्या वाढल्या घातली किती कार्यकर्ते इथं आले काय काय जो पन्नासशे कार्यकर्ते कोणाला माहिती होतो पन्नासशे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही हजर आहोत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास रत्नागिरी टुडे या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका